नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकरी कर्ज माफीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक, आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करणार. महायुती सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली, कर्जमाफीचा शब्द पाळला नाही. आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या घरासमोर रात्री टेंभा आंदोलन. शेतकऱ्यांचा मतावर निवडून आलेल्या एकाही आमदारानं कर्जमाफीबद्दल शब्द काढला नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत.
तर त्यांना शेतकऱ्यांचे कर्ज कुठलेही माफ केलेले नाही. त्याच्या निषेधार्थ अकरा तारखेला त्यांच्या भूम परांडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत यांच्या मुगाव या ठिकाणी त्यांच्या बंगल्यासमोर आम्ही टेंभा आंदोलन करणार आहे.
विधानसभेत जे आश्वासन शेतकऱ्याला दिले होते, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करू असे करून विधानसभेत मतदान घेतले शेतकऱ्याचे आणि फसवणूक केली, त्याच्या निषेधार्थ आम्ही अकरा तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरासमोर टेंभा आंदोलन आम्ही करणार आहे. प्रहारच्या पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी आंदोलनात सामील व्हावे हीच विनंती.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केली होती. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नसल्याने शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनांक अकरा एप्रिल रोजी प्रत्येक आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मुगाव येथील घरासमोर दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता टेंभा आंदोलन करण्यात येणार अशी माहिती जिल्हा अध्यक्ष वर्षद शिंदे यांनी दिली आहे. दिनांक आठ एप्रिल रोजी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. तसेच एकाही आमदाराने कर्जमाफीसाठी आवाज उठवला नसल्याने जिल्ह्यातील परंडा, कळंब, तुळजापूर, उमरगा विधानसभा मतदारसंघातील आमदारांच्या घरासमोर दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनास प्रहारचे कार्यकर्ते व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजर राहावे असं आवाहन केलं आहे. यावेळी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष वर्षा शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख नागनाथ नरुटे पाटील, बापू काळे, भरत नन्नवरे, युवराज काळे, अभिमान काळे, अप्पासाहेब भागडे, जमीर शिकलकर उपस्थित होते.
हा, काय विषय, काय मागणी आहे तुमची?
प्रहार जनशक्ती जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार जे विधानसभेमध्ये महायुतीच्या सरकारने जो शब्द दिलता की शेतकऱ्याचे पूर्ण कर्ज माफ करणार आहे म्हणून, तर त्यांना शेतकऱ्यांचे कर्ज कुठलेही माफ केलेले नाही. त्याच्या निषेधार्थ अकरा तारखेला त्यांच्या भूमपरांडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत यांच्या मुगाव या ठिकाणी त्यांच्या बंगल्यासमोर आम्ही टेंभा आंदोलन करणार आहे.
मी जिल्हा संपर्क नागनाथ नरुटे पाटील. आज तहसील कार्यालय येथे अकरा तारखेला जे आम्ही निवेदन आंदोलन करणार आहेत, जे सरकारने विधानसभेत जे आश्वासन शेतकऱ्याला दिले होते, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करू असे करून विधानसभेत मतदान घेतले शेतकऱ्याचे आणि फसवणूक केली, त्याच्या निषेधार्थ आम्ही अकरा तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरासमोर टेंभा आंदोलन आम्ही करणार आहे. तरी इथून पुढे जर शेतकऱ्याला जर कर्जमाफी नाही केली तर प्रत्येक आमदाराला कुठेही आम्ही शेतकऱ्यावर प्रहारचे कार्य पदाधिकारी फिरून देणार नाहीत. तरी सर्व पदा प्रहारच्या पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी आंदोलनात सामील व्हावे हीच विनंती करत आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.